पापलेटची कशी आहे
राहू दे राहू दे घ्या. पापलेट कसं वाटा?
बघा मित्रांनो, दोन हजार रुपयाचे आहेत बघा.
दोन हजाराचे.
आता मावशीला विचारू आपण काय काय मच्छी आहे.
मावशी, कोलंबीचा वाटा कसा आहे?
नमस्कार मंडळी, मी जीवन मुक्ती Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वतः जीवन स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहे आपण पनवेल फिश मार्केटला. तर मित्रांनो, पाहणार आहे आपण फिश कोणत्या कोणत्या आहेत मार्केटमध्ये आलेल्या आणि काय रेट असणार आहे आजचा भाव, तर तुम्हाला पाहायला भेटेल या व्हिडिओमध्ये. आपल्यासोबत आहे निखिल माझा मित्र. तर आपण थांबलेलो आहे मार्केटमध्ये, तर विचारणार आहे आपण काकांना. इथेशी मित्रांनो लाव लावरे सुद्धा आहेत, तुम्हाला पाहायला भेटेल बघा. मित्रांनो बघा, इथेशी लावरी आहेत बघा
दीडशे रुपये जोडी.
मित्रांनो, दीडशे रुपये जोडी आहे. आणि इथे समोरच ह्या काकांचं दुकान आहे, इथे भेटू शकते तुम्हाला.
पनवेल कोलीवाड्यामध्ये आले मित्रांनो आतमध्ये, तर चिकनच्या शॉपमध्ये लावऱ्या भेटतील तुम्हाला दीडशे रुपये जोडी. टेस्टला पण भारी एकदम. आणि इथे समोर एक मावशी, कोणती कोणती फिश आहे.
बघा इथंशी मित्रांनो मावशी आहे. आता मावशीला विचारू आपण काय काय मच्छी आहे.
मावशी, कोलंबीचा वाटा कसा आहे? दोनशेला दोन.
मित्रांनो बघा, दोनशे रुपयाला दोन वाटे भेटणार. आणि इथेशी मित्रांनो बघा पापलेट
हलवे
हलवे पण आहेत मित्रांनो बघा, नऊशे रुपयाला देणार. आणि मावशी हे सोललेली कशी काय थोडे? हे बघा मित्रांनो, मस्त आहे की फ्रेश मच्छी पाहू शकतात तुम्ही. आता इथे मावशी बघा आपले कटिंग करीत आहेत बघा. मावशी ती कोणती एकरू का? बघा मावशीने खूप छान माहिती सांगितली. मावशी धन्यवाद. हे बघा
नऊशे रुपयाला नारबा मित्रांनो.
नऊशे रुपयाला मित्र.
एकदम आतमध्ये आले तर स्वस्त.
आणखीन काय काय बघूया मंडळी.
माकोल आहे मोठा.
मित्रांनो बघा माकोल सुद्धा आहे. माकोल कसं आहे मामा?
माकोल बाराशेला, पण कमीला दे, कमी करून दे.
आणि टोल टोल टोल
मित्रांनो बघा बाराशे रुपयाला आहे, पण कमी करून देणार.
टोल पण आता चारशेला भेटेल आता, म्हणजे आज आले तर तुम्ही.
मित्रांनो बघा टोल सुद्धा आहे ना तुम्हाला स्वस्त दरामध्ये भेटेल, फक्त चारशे रुपयामध्ये. आजची ऑफर आहे फक्त मामांकडे. बघा हे मामा आहे तिथे बसलेले.
नाव काय मामा तुमचं?
मामा काय नाव आहे तुमचा?
नाव काय?
मारुती बैरा, मारुती बालू बैरा,
मारुती बहिरा,
मामांकडे संपर्क साधा बघा.
राहणार तक्का,
तक्क्या गावचेच आहेत मित्रांनो या.
बैरा कंपनी.
Famous company.
मावशी कशी मच्छी आहे?
वाईट कारी कशी?
सहाशे रुपये. आणि वाटा शंभर रुपये.
नाही यो वाव वाव काली वाव.
वावच्या तुकड्या मित्रांनो बघा, वावीच्या बोट्या आहेत ना शंभरला बोटी. आणि मित्रांनो या कितीला?
शंभर. तो काय
शंभरला वाटा. मित्रांनो, इथे समोर तुम्हाला गाबोली पण भेटू शकते शंभर रुपयाला फक्त. बघा मावशी.
पालखी गेली का?
मित्रांनो बघा, इथे मावशी आहे आणि मावशीकडे पापलेट आहे. मावशी कसं काय आहे पापलेटची कशी आहे?
राहू दे राहू दे, घ्या. पापलेट कसं वाटत?
बघा मित्रांनो, दोन हजार रुपयाचे आहेत बघा, पावणे दोन किलो आहेत मित्रांनो.
दोन हजाराचे. आणि छोटा वाटा
मित्रांनो छोटे छोटे आहेत ना, तुम्हाला सहाशे रुपयाला भेटणार, पण पाचशेला सोडणार ते. हे बघा, आठशे रुपयाला दोन भेटणार मित्रांनो. हे हे बघा, ही मावशी आहे आपली.
पंधराशेला पण देतील आज मावशी, शनिवार आहे म्हणून.
मंडळी बघा, इथे आपण को
बोंबलांचा वाटा कसा आहे?
शंभर.
शंभर. आणि हे काय आहे?
शंभर रुपयाला.
ते पालई पालई घे शंभरला,
पालक कसं?
आ मित्रांनो बघा, हलव्याचा वाटा आहे तीनशे रुपयाला.
आलू घे तीनशेला,
मस्त की मच्छी आहे.
दोन्ही वाटा पाचशेला घे.
दोन्ही वाटा मित्रांनो पाचशे रुपयाला भेटणार तुम्हाला.
कारल्याला कधी निघणार मग?
कार
आता नाही ना.
किती वाजता?
मित्रांनो बघा, इथे जिताडा आहे मावशीकडे. मावशी जिताडा कसं काय? मित्रांनो बघा, सहाशे रुपयाला आहे. थोडीशीच मच्छी राहिलेली आहे. आणि कोलंबी कशी आहे?
शंभरला वाटा.
शंभर रुपयाला वाटा आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, इथे मच्छी आहेत बघा खूप. मावशी खूप कसं काय आहे?
अडीचशे जोडी.
मित्रांनो बघा, अडीचशे रुप अडीचशे रुपये जोडी आहे.
आणि काय पण
नाही
आणि तशी मित्रांनो बघा वाव आहे. वाव कशी आहे मावशी? वाव काय मित्रांनो बघा, दोनशे रुपये.
हा वाव दोनशे रुपये,
आणि कितीला आहे वाटा? यो
ते दीडशेला.
दीडशे रुपयाला मित्रांनो बघा.
इथं काय का माकुल आहे.
मित्रांनो बघा, इथंशी माकल सुद्धा आहेत. ताईला विचारू आपण. ताई कसं काय वाटा आहे?
कसं आहे वाटा?
तीनशेला वाटा, अडीचशे.
मित्रांनो तीनशे रुपयाला वाटा आहे, पण अडीचशे रुपयाला देणार.
घेतली ना दादानी घेतली. दादा कशी भेटली तुम्हाला?
बघा, दादाने घेतलेली आहे अडीचशे रुपयामध्ये.
अडीचशे. अडीचशेला.
दादा कुठून आले तुम्ही?
डेरवली. डेरवली डेरवली डेरवली.
बेलवलीवरून आले बघा, डेरेवलीवरून आले मित्रांनो बघा. काय नाव दादा?
प्रमोद पाटील.
अमित पाटील. या ताईंकडून मच्छी घेतलेली आहे आपल्या.
शंभर रुपये
मित्रांनो बघा, शंभर रुपयाला तुकडी आहे वावीची. आणि ताई साफ पण करून देता का तुम्ही? हा, साफ करायचं काय वेगळे चार्जेस घेत का त्याच्यामध्येच?
फ्री.
त्याच्यामध्येच ना, फ्रीमध्ये.
कट नको करू. ओके.
चला मित्रांनो, इथे पण आपल्या ताई आहेत. आता ताईना विचारू आपण. ताई नमस्कार, आपला कसं काय कोलंबीचा वाटा?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये मित्रांनो किलो आहे.
खाडीतली कोलबी, तल्यातली.
खाडीतली कोलंबी आहे मित्रांनो, ताजी ताजी बघा, ताजी आहे बघा.
लावून देतो जास्त.
तिथं घे डायरेक्ट.
मोठा ऑक्टोपस
आणि इथेशी बघा मित्रांनो मावशी आपली. आता मावशीला पण विचारू आपण.
मावशी
मावशी कसं काय वाटाय, काय काय मच्छी आहे तुमच्याकडं?
हे पाला आहे आणि लेप मच्छी आहे, लेपा.
हा लेप मच्छी लेपा
हा पाला हा, आणि माकली आहे
मित्रांनो बघा हे पाले आहेत आणि आणि हे लेप आहेत. मित्रांनो हे माकली.
आणि माकली.
कसं काय वाटा लावले आजचा?
हे वाटा अडीचशे दोनशेला दिली
मित्रांनो बघा अडीचशे रुपयाला आहे माकलीचा वाटा, पण दोनशे रुपयामध्ये देणार मावशी.
आणि दीडशे ते शंभरला दिली.
मित्रांनो ही दीडशे रुपयाला आहे पण शंभर रुपयाला देणार तुम्हाला.
ही अडीचशे ते दोनशेला तीन दिली,
मित्रांनो बघा ही अडीचशे रुपयाला लावले पण ते दोनशे रुपयाला देणार.
दोनशेला दिली.
मित्रांनो बघा आजसाठी ऑफर आहे मावशीकडे. मावशी कारल्याला कधी जाणार? कारलेच कधी कधी निघणार आहेत?
कारल्याला आता आम्ही चाललो उद्या उद्या उद्या
उद्या का?
उद्या
उद्या आजच चाललो संध्याकाळी.
आजच चाललाय का?
संध्याकाळी
भे भेटू आपण तिथं मग
कोण उद्या जातील कोण आज जाणार.
माहेर घरला.
माहेर घरला.
या आमच्या यात व्हिडिओ करा.
हो
चालेल चालेल, धन्यवाद मावशी माहिती दिल्याबद्दल.
इकडे घे
तर इथे आपण बघा आता मित्रांनो तुम्हाला आहे ना चिंबोरे पाहायला भेटणार आहेत. बघा इथे चिंबोरे आहेत.
चिंबोऱ्या आहेत. मावशी कसा आहे वाटा?
पाचशे
मित्रांनो बघा पाचशे रुपयाला वाटा आहे
आठ चिंबोऱ्या पाचशे रुपयाला.
बघा.
आठ चिंबोऱ्या पाचशे रुपयाला. कोणता पण वाटा घ्या पाचशे रुपयाला भेटेल तुम्हाला.
आणि मावशी मावशी
सुकी सुकी सुकट.
काय नाही आणि कालच
यो डबा कसा?
मावशी सुकी मच्छीचा वाटा कसं काय सुकटचा? किती? तीस रुपयाला. बघा मित्रांनो सुक सुकट सुकट येते छोटी, तीस रुपयाला वाटा आहे एक डब्बा.
काल या बादा काल काल पालखी आमची काल या बादा.
काल का मित्रांनो बघा आता इथे आपल्या काकी आहेत, काकींना विचारू काय काय मच्छी आहे. बघा काकी काय काय आहे तुमच्याकडे? हो काकी
कोलंबी आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, हलवा आहे.
बघा मित्रांनो कोलबी आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, हलवा सुद्धा आहे. कोलबी कशी आहे मावशी?
चारशे रुपये किलो.
मित्रांनो बघा चारशे रुपये किलो आहे. आणि हे हलवे
हलवे सहाशेला जोडी.
मित्रांनो बघा सहाशे रुपयाला जोडी आहे. आणि हे कसं काय कुपा हे सुरमई?
सुरमई जोडी पंधराशे.
मित्रांनो बघा सुरमईची जोडी आहे ना पंधराशे रुपयाला देणार. आणि हा वाटा मावशी
हा सहाशेला पापलेट.
सहाशे रुपयाला. बघा या मावशी आहेत आपल्या, मावशीकडे या तुम्ही, मस्त मच्छी भेटते बघा. मित्रांनो बघा आता इथे आजी आहे, आजीना बघा इथं आजी आहेत आपल्या, आजीना विचारू. आजी कोणती कोणती मच्छी आहे तुमच्याकडे?
सुरमई आहे बाबा, रावस आहे, चोर बोंबील आहे. काय पाहिजे?
बघा मित्रांनो सुरमई आहे, चोर बोंबील आहे. कसं काय वाटा लावले आजचा?
ते दोनशेला
दोनशे रुपये.
आणि दोन चारशेला.
मित्रांनो बघा सुरमई चारशे रुपयाला. हे बघा मच्छी.
आणि इकडे मोठा मासा इकडे मोठा जीवन भाई, इकडे मोठा.
आणि मित्रांनो बघा इथंशी बघा मोठी मच्छी कापायला घेतलेली आहे. तर बघू बोट्या पाडतात बघा मावशी. मावशी कसं काय लावले वाटा?
शंभर रुपये टुकरी घ्या.
शंभर रुपये.
एक पीस एक पीस शंभर रुपये.
मित्रांनो बघा एक पीसचा फक्त शंभर रुपयाला आहे. कोणती मच्छी मावशी ती?
सुरमई मासा मी ताड मासा यो.
ओके, तार मासा आहे बघा मित्रांनो. स्वस्त आणि स्वस्त मित्र भेटणार आज.
स्वस्त इथं घे. बोलो काटे का दो सौ का दो.
बघा इथंशी मावशी आहेत बघा. मावशी पण चिंबोरे आणल्यात बघा. मावशी चिंबोरे कसे लावल्या तुम्ही आज?
सगळ्या तीनशेला.
तीनशे रुपयाला बघा मित्रांनो सगळ्या.
हे मासे आहेत खाडीचे.
खाडीतले मासे सुद्धा आहेत. कसे लावलेत तुम्ही?
मामा काय घेतो तुम्ही?
तीनशे रुपये.
इकडे मामांचे
गावठी मच्छी असते सगळी बघ.
मित्रांनो बघा गावठी मच्छी भेटणार तुम्हाला मावशींकडे. मावशी ते कसं काय आहे? नं कटला कसं काय लावलाय?
हे कटलं आहे दोन्ही पाचशेला आहे, चारशेला देणार.
पाचशे रुपये. या मित्रांनो बघा स्वस्त आणि स्वस्त भेटणार तुम्हाला.
इथं हलवा.
चांगली मच्छी आहे सगळी जिवंत. आता आम्ही स्वस्ती देतो, आम्हाला कारल्याला जायचं आहे.
धन्यवाद मावशी. कारल्याला जायचं त्याच्यामुळं चार दिवस नाही येणार.
आता आम्ही चार दिवस मच्छी विकायला नाही, नाही तिकडेच नाचणार वगैरे तिथंच राहणार. चार जातो आमचं चार दिवस.
मित्रांनो बघा चार दिवस आहे ना पूर्ण कोळीवाडा आहे ना आपला जातो एकविरेला कारल्याच्या आईच्या यात्रेला. आपल्या पनवेलवरून सुद्धा मित्रांनो आपली मानाची पालखी गेलेली आहे बघा. आता काकी सुद्धा जाणार आहेत आज संध्याकाळी.
आता मी पण जाणार.
नक्कीच येऊ. मित्रांनो बघा इथंशी आपल्या मावशी बसल्या बघा. मावशीने काय काय आणले मावशी आज?
काय काय पाहिजे बघ बाबा तुला.
मावशी को कोंबड्या आणि कोंबड्यांचं काय आहे भाव आजचा?
आजचा भाव आहे कोंबडा सहाशे रुपयाला आहे.
मित्रांनो बघा सहाशे रुपयाला कोंबडा आणि कोंबडीचा
कोंबडीचा पाचशे.
पाचशे रुपये. आणखीन काय काय आणले? सुकी मच्छी कशी काय? चवला पन्नासला डब्बा.
पन्नासला डबा आहे.
मावशी हे आंबे कसे काय दिले तुम्ही? आंब्यांचा वाटा गावठी आहेत काय?
गावठीला सहाशे रुपये आणून पाचशेला देतो.
कसं दिलं? मित्रांनो बघा सहाशे रुपयाला आहे पण पाचशे रुपयाला देणार तुम्हाला. आणि अंडी कशी लावल्यात गावठी अंडी?
पंधराला एक आहे, दीडशे रुपये डझन देतो.
मित्रांनो बघा पंधरा रुपयाला एक आहे पण दीडशे रुपयाला डझन देणार. मित्रांनो बघा बघा इथे सुद्धा मावशी बसलेल्या आहे. मावशी कसे काय आहेत कोंबड्या? पाचशे रुपयाला. कुठून आले तुम्ही? नांदगाववरून. मित्रांनो बघा आपल्या आगरीच्यात नक्कीच मित्रांनो या गावठी कोंबडे भेटतात बघा मित्रांनो, फक्त सहाशे रुपयाला भेटणार तुम्हाला. आणि अंडी कशी काय?